नमस्कार भावनो, मोहन भैया ठोंबरे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे काय, मजेत आहे ना? मजेत. आज सकाळी सकाळी म्हणजे कारण एकच आहे की आज मारुतीपाशी आपल्या गणपती बसणार आहे. कालचं तर डेकोरेशन पाहिलं असेल, आजचं अर्ध राहिले डेकोरेशन तुम्हाला दाखवतो आणि संध्याकाळून डायरेक्ट मग आपल्या गणपतीचं आगमन व्हायला ब्लॉग दाखवतो तुम्हाला. चला पहा, गणपतीची इतकी तयारी झालेली आहे. कसं काय बाहेरून लाईटिंग मीटिंग खतरा लावलेलं आहे. हे पहा, आणि तुम्ही म्हणशाल लाईटिंग हे मस्त आता काय चमकून शकत नाही, रात्रीला लय भयानक दिसते. आपण जमलं तर रात्रीचा ब्लॉग अपलोड करूया. हे पाहून घ्या किती खतरा दिसते हे लाईटिंग. करणं आहे कसं काय आहे.
सोडायला. थांबा थांबा, एकदा डबल घेऊ.
ते गट्टू आणखी रे किरण. ए
तर मग वरी तुझी आता ते बेत घ्या.
गट्टू आणखी ते गट्टू आणखी ते.
हा, आहे रे, आहे आहे. अरे जमता.
हा, सोड, जात नाही, फक्त त्याला धर.
काय काय होत नाही रे.
असं पांढरं करू ना मग ते बरोबर ओळखी ते.
नाही, त्याला फक्त धरतोय, पुढे जात नाही.
आवडल्यास लाईक शेअर कमेंट जरूर करा. आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच, उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये नाईटचा व्हिडिओ पाहूया. तर ओके, Mohan Thombare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.